तुम्हाला पण हातमागावरच्या साड्या नेसायला खूप जास्त आवडतात का? पण त्या साड्यांना खूप जपावं लागतं म्हणून तुम्ही ते वापरणं टाळता किंवा विकत घेणं टाळता का? हातमागावरच्या साड्या खूप महाग असतात म्हणून त्यांना नेमकं कसं जपायचं हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. भारताने फॅशन जगाला अनेक अनमोल भेटवस्तू दिल्या आहेत आणि त्यापैकी एक आहे हातमागावरचं ते कापड. आपल्या देशात हातमागावरच्या विविध प्रकारचे जे कापड आहे ते तयार केले जातात. त्यामागे कारागिरांची रात्रंदिवस मेहनत तर असतेच, शिवाय आपल्या देशाच्या संस्कृतीची एक झलक सुद्धा त्यामध्ये दिसते आणि अशा हातमागावरच्या साड्या आपल्याकडे असायला हव्यात अशी इच्छाही प्रत्येकीची असते. पण अशा हातमागावरच्या साड्या जपायच्या कशा तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिला मुद्दा, तुमच्या साडीला श्वास घेऊ द्या. आता हातमागावरच्या ज्या साड्या असतात ना त्या नैसर्गिक तंतूंपासून बनवल्या जातात, त्यामुळे त्यांचा जो आकार आहे आणि पोत आहे ते टिकवून ठेवण्यासाठी हवा ही खूप महत्त्वाची असते. तुम्ही तुमच्या हातमागावरच्या ज्या साड्या आहेत त्या कपाटात ठेवा किंवा पिशवीत ठेवा, त्यांना वेळोवेळी बाहेर पडून बाहेरचा वारा त्यांना मिळणं गरजेचं आहे. त्यांना सूर्यप्रकाशापासून तुम्ही दूर ठेवा, कारण अनेकदा हातमागावरच्या साड्यांवर सोन्याची जर किंवा तर धातूंचं जे धाग्यांचं काम असतं ते सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्याने डार्क होऊ शकतं. कॉटनच्या कापडी पिशवी हातमागावरच्या साड्यांसाठी योग्य ठरतात, कारण त्यामध्ये त्यांचं संरक्षण चांगल्या प्रकारे होतं, शिवाय साड्या त्याच्या सुंदर ठेवल्या जाऊ शकतात. दुसरा मुद्दा, ओलसरपणा किंवा आर्द्रतेपासून त्याचं संरक्षण करा. हातमागावरच्या ज्या साड्या असतात ना त्या नेहमी ओलावा आणि ओलसर नसलेल्या ठिकाणीच ठेवा. हातमागावरच्या साड्या या नैसर्गिक तंतूंपासून बनवलेल्या असतात, ज्या कीटकांचं थेट लक्ष बनलेले असतात. ओलाव्याच्या संपर्कात जर ते आलं ना तर कपड्यांवर ते इझिली पसरू शकतं, त्यामुळे ओलावा आणि आर्द्रता यापासून या साड्यांना दूर ठेवा. तिसरा मुद्दा, नियमित अंतराने पुन्हा तुम्ही फोल्ड करा. आता हातमागावरची जी साडी असते ती वेळोवेळी पुन्हा फोल्ड करायला शिका. सिल्क साड्या नैसर्गिक प्रथिनांनी बनवलेल्या असतात आणि जर साड्या त्याच घडीत जास्त काळ राहिल्या ना तर घडी स्थिर होऊ शकते, ज्यामुळे फॅब्रिक खराब होऊ शकतं. अशा नुकसानीपासून साडीला वाचवायचं असेल तर सर्वात सोपा मार्ग म्हणजे काय, तर साडी उघडणं आणि दर काही दिवसांनी किंवा महिन्यांनी त्याला फोल्ड करत राहणं. चौथं, धुणं आणि साफ करणं. हातमागावरच्या ज्या साड्या असतात प्रत्येक परिधानानंतर धुण्याची गरज नाहीये. त्यांना डागांपासून सुरक्षित ठेवायचं असेल आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे डाग आढळले तर ते हलक्या हाताने मऊ आणि ओलसर कापडाने तुम्ही ताबडतोब स्वच्छ करा, जेणेकरून डाग फॅब्रिकच्या तंतूंमध्ये शोषलं जाणार नाही. साधारणपणे हातमागावरच्या ज्या साड्या असतात ना ते नेहमी ड्राय क्लीन करण्याचा सल्ला दिला जातो, पण जर तुम्हाला ती साडी घरीच धुवायची असेल तर ती मशीनमध्ये न टाकता तुम्ही सौम्य डिटर्जंटचा वापर करून हाताने धुवू शकता. पाचवा मुद्दा, हातमागावरच्या साड्या ठेवण्याची योग्य पद्धत कोणती? या साड्यांच्या घडींमध्ये कागद ठेवा, जेणेकरून त्यावर केलेलं जे काम आहे ते एकमेकांना घासलं जाणार नाही.
तसंच क्रीज आणि चुऱ्या टाळण्यासाठी त्यांना हँगर्सवर लटकवू शकता. पण त्यांना साठवण्याचा जो उत्तम मार्ग आहे ना तो म्हणजे कॉटन साडीच्या ज्या पिशव्या असतात त्या. जर तुमच्याकडे कॉटन साडीची पिशवी नसेल तर तुम्ही जुन्या कॉटन साडीत सुद्धा ती साडी गुंडाळून ठेवू शकताय. सहावा मुद्दा, हातमाग हातमागावरची जी साडी असते ना ती इस्त्री करण्याचा योग्य मार्ग कोणता आहे तर ते जाणून घ्या. जर तुमच्याकडे कपड्यांची कपड्यांचं स्टीमर नसेल ना तर तुम्ही तुमच्या हातमागावरच्या साडी सुती कापड ठेवा आणि सर्वात कमी उष्णता असलेल्या सेटिंगवर जाऊन साडी तुम्ही प्रेस करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही महागातल्या हातमागावरच्या ज्या साड्या आहेत ना ते खूप काळ टिकवून ठेवू शकता. कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली माहिती कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.